ही आहे आयुर्वेदिक वनस्पती ब्राम्ही आणि या वनस्पतीचा उपयोग विविध मेंदूशी संबंधित आजारांकरिता केला जातो. वनस्पती शास्त्रामध्ये या वनस्पतीला सेंटेला एशियाटिका म्हणतात. या वनस्पतीचा उपयोग स्मरणशक्ती वाढवणे, मानसिक ताण कमी करणे, मेंदूच्या मज्जासंस्था मजबूत करणे यासाठी होतो. मेंदूसाठी ब्राम्ही हे अतिशय उत्कृष्ट असे टॉनिक आहे. या ब्राह्मीच्या सेवनाने एकाग्रता वाढते, झोप चांगली लागते, केसांचे आरोग्य चांगले होते. यामध्ये भरपूर प्रमाणात अँटीऑक्सिडंट आहेत, त्यामुळे पोटाचे विकार कमी होतात, सर्दी, खोकला, श्वसनाचे आजार दूर होतात. तसेच ब्राह्मीमध्ये ॲडॉप्टोजेनिक गुणधर्म आहे, त्यामुळे ताण वाढवणारा जो कार्टिसॉल नावाचा हार्मोन्स असतो तो सुद्धा कमी होतो. मन शांत होते, एकाग्रता वाढते, बुद्धी तल्लख होते. अशी ही बहुगुणी ब्राम्ही हिचे नियमित सेवन केल्यास त्याचा उपयोग तुमच्या मेंदूसाठी आणि झोपेसाठी तसेच केसांसाठी होतो. अशी ही विविध आजारांकरिता उपयुक्त अशी ब्राम्ही आहे. या ब्राह्मीचा उपयोग करण्याआधी तज्ज्ञांचा सल्ला घेणे आवश्यक आहे. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करा. धन्यवाद.